Manisha Recipes and Volgमध्ये तुमचे सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत. चा व्लॉग स्पेशल आपला भोगीचा आहे. आपण भोगीची भाजी कशी बनवणार आहे, शेतामध्ये जे नवीन धान्य उगवलं जातं तर त्याची एक पूजा म्हणून आणि पहिल्या ब नवीन भाज्यांची जी सुरुवात आहे ती भोगीपासून होते. आणि भोगीच्या भाजीच्या रेसिपीमध्ये मी आज सगळ्या तुम्हाला ताज्या ताज्या भाज्या तोडून दाखवणार आहे. तर पाहूया आपण आमच्या शेतामध्ये कोणत्या कोणत्या भाज्या आहेत ते. खूप ऊन आहे आता आणि मी शेतात चालली आहे. आणि हा आमचा संक्रांतीवाल्याचा शेंगांचा वेल आहे, तर याही शेंगा आपण भाजीला वापरतो, तर यासुद्धा मी तोडणार आहे. आणि आपण आता शेतातल्या सगळ्या ताज्या ताज्या शेंगा तोडून आज आपण भोगीच्या भाजीचा व्हिडिओ बनवणार आहे. तर पाहू शकता एकदम फ्रेश भाज्या आहे. आता आपण हरभरा तोडला आहे, घेवड्याच्या शेंगा तोडल्यात, आपल्याकडे वांगी आहे शेतामध्ये. हे बघा अशा मस्त कवळ्या शेंगा आहे. तर आता मी शेंगा तोडून घेते. या प्रकारे मी आता घेवड्याच्या मला हव्या तेवढ्या शेंगा तोडून घेतल्यात आणि मस्त ताज्या शेंगा. आणि याच प्रकारे शेतातल्या अजून ताज्या ताज्या फ्रेश भाज्या आपण तोडणार आहोत. आणि ही सगळी तयारी खरं तर उद्याच्या भोगीच्या सणाची आहे, कारण भोगीच्या सणाला शेतात येणाऱ्या या नवीन भाज्या तोडून याची भाजी बनवली जाते. आणि मस्त आपण जी हिरवीगार वांगी आहेत बघू शकता, आणि मस्त काट्याची वांगी आहे, एवढी टेस्टी होतात ही वांगी. तर अशी मस्त आता मी शेतातली तोडली आहे आणि भरपूर झाडे आहे. आणि हे आमचं शेत आणि या शेतातल्या झाडातली ही वांगी ताजी, खरंच याची मज्जा खूप वेगळी असते. या साईडला घास आहे पूर्ण असं हिरवा, आणि अशा मस्त हिरव्यागार मिरच्या आहेत, त्यासुद्धा मी ताज्या ताज्या आता तोडणार आहे. आणि अशा काळ्या पाठीच्या पण मिरच्या आहे आमच्याकडे. त्यातून आता मस्त ताजी वांगी मी तोडून घेतली आहे. आता हे माझ्या पाठीमागे जे शेत पाहताय तुम्ही, हे पूर्ण हरभऱ्याचं शेत आहे आणि मस्त याला काहींना घाटेसुद्धा आले. आता चण्याच्या शेतामध्ये तुम्हाला मी दाखवते, हे चण्याचं शेत आहे, पाहू शकता हरभरा. तर आता आपण हा उपटणार आहे.
तर अशा या सगळ्या वस्तू आपल्याला व्यवसायाला पण लागतात आणि भोगीच्या भाजीला सुद्धा लागणार आहेत. आता ही जी झाडं पाहताय तुम्ही, हे एकदम गावठी टोमॅटो आहे, अगदी बारीक स्मॉल मिनी टोमॅटो बोलला जातो याला. तर तो सुद्धा आता शेतात उगवलेला आहे आणि मी तो टोमॅटोसुद्धा असे तोडून घेतलेत, मस्त लाल लाल चेरीसारखे दिसत आहेत. माझ्यासोबत सिद्धीसुद्धा शेतात आलेली आहे आणि तीही मला हेल्प करते थोडंसं तोडायला. तर तिनेसुद्धा काही टोमॅटो तोडलेत आणि खरंचच खूप छान एकदम आंबट चवीचे असतात हे टोमॅटो. आणि शेतातलं खरंच खायला खूप मज्जा येते, मला तर खरंच खूप मनापासून आवडतं, कारण आमचं बालपण हे मूळ गावी गेलेलं आहे, त्यामुळे आम्हाला याची सवय झालेली आहे.
लसूण आहे.
तर यासुद्धा मी दोन तीन कांड्या घेणार आहे, कारण या लसणाची चटणी खूप छान होते हिरवी मिरची घालून. तर बघू शकता तुम्ही, आता तो एकदम कोवळा आहे, हे बघू शकता असा. तर मी याचेही दोन तीन हे घेणार आहे. आता हे जे झाड आहे हे तुरीचं आहे आणि याला अशा मस्त हिरव्यागार तुरीच्या शेंगा आलेल्या आहेत. तर आपण या सुद्धा घेणार आहोत. याच्यातल्या काही शेंगा वाळलेल्या आहे, काही अशा हिरव्यागार आहेत, तर पाहू शकता. तर त्या आता मी तोडून घेत आहे. आणि खरंच अशा शेतातली एकदम ताजी ताजी भाजी, शेतातला एकदम ताजा पालक आहे. तर आता आपण हा तोडणार आहे. हे जास्त प्रमाणात नाही आहे, हा अगदी घरगुती खाण्यापुरता केलेला असतो, थोडा थोडा टाकलेला आहे हा, म्हणजे हा व्यावसायिक दृष्टीने नाही टाकलेला, पण शेतातला घरगुती ताजा ताजा पालक मिळतो हेच खूप महत्त्वाचं आहे. पाहू शकता, मस्त एकीकडे मिरचीची रोपं आहेत हे बघा, आणि एकीकडे हा पालक आहे. तर मी आता एका भाजीपुरता हा घेणार आहे उपटून. बऱ्यापैकी मला शेतातली माहिती आहे, असं नाही की मी शेती करत नाही म्हणून मला माहीत नाही, कारण शेतकऱ्याचीच मुलगी आहे, शेतकऱ्यालाच दिलेली आहे, पण कामानिमित्त आपण शहराला राहतो. पण मला शेतातल्या प्रत्येक भाज्या माहिती किंवा शेतीची बऱ्यापैकी मला माहितीसुद्धा आहे. तर कांद्याचं शेत आहे आणि हे बाई इकडे आमच्याकडे कांदा लावत नाही तर पेरतात आणि तो असा उगून येतो. तर असा भरपूर सारा कांदा आहे हा. कारण आमच्याच अहिल्यानगरमध्ये बऱ्याच ठिकाणी कांदा हा लावला जातो हाताने आणि आमच्याकडे मात्र तो पेरला जातो. तर हे जेव्हा मी माझ्या मामांच्या घरी सांगितलं होतं त्यांना तेव्हा खूप नवल वाटलं होतं या गोष्टीचं. पण प्रत्येक भागाकडे वेगवेगळ्या पद्धती असतात शेती करण्याच्या. तर यामध्ये थोडासा मला शापूची एक दोन झाडं दिसली, तर मी तो असा खुडून घेत आहे, कारण खुडून घेतल्यामुळं परत त्या झाडाला नवीन पालवी फुटते आणि नवीन ते झाड परत नव्याने आपल्याला भाजी देतं. तर अशी मस्त मी भाजी घेतलेली आहे. शापूची भाजी ताजी ताजी, आणि ही पालकमध्ये मिक्स करून पालक बनवला ना की खूप टेस्टी होतो. अगदी थोड्याशा प्रमाणात घातली ना पालकच्या भाजीला की पालकची भाजी खूप छान होते. पण इकडे मेथी आणि कोथिंबीर आहे थोडीशी लावलेली, अगदी घरी खाण्यापुरतं केलेलं असतं ह्या गोष्टी, तर त्याही मी घेणार आहे. इथं मला छान करडईचं एक रोप भेटलंय, तर खूप औषधी भाज्या असतात ह्या. हे बघा, अशी हिरवीगार मस्त मला करडई भेटलेली आहे आणि ती सुद्धा मी या पालकमध्ये मिक्स करून करणार आहे. मला या शेतातल्या भाज्या खूप म्हणजे खूप आवडतात. बारीक प्रमाणात मेथी आहे आणि अशी कोथिंबीरसुद्धा आहे, पण अशी थोडीशी उन्हामुळे पिवळी झालेली. पण या कोथिंबीरीला खूप छान वास असतो, एकदम खूप सुंदर सुगंध येतो. आणि ही मेथीची भाजी अशी खुडून घेतली जाते, मग ती परत वाढली जाते. त्यामुळे आता मी पद्धतीने आपण खुडून घेतो ही भाजी. त्याच्याने काय होतं, भाजी ही परत फुटली जाते आणि याला परत मेथीची भाजी येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेथीची भाजी परत निवडायला पण लागत नाही, आपली शेतातच इथे हे काम खुडायचं होऊन जातं. म्हणजे घरी गेल्यावर निवडायचं वगैरे काहीच टेन्शन नाही. अशी ताजी ताजी भाजी आपण शेतातली करणार आहे. साईडला हे जे आहे हे पूर्ण गव्हाचं शेत आहे आणि याला अशा गव्हाच्या ओंब्या आलेल्या आहे. संक्रांती सणाला या ओंब्या सुगड्यात पूजल्या जातात आणि शेतकऱ्यांचं नवधान्य म्हणून याचं पूजन केलं जातं. तर त्या पाहू शकता तुम्ही कशा आहेत. आणि मस्त अशा सगळीकडं हे गहू आहे. मोगऱ्याचा वेल आहे, भोपळा आहे हा. हे बघा, याला छोटासा भोपळा पण आलाय, तुम्ही पाहू शकता, अगदी बारीक आहे. तर हा आता थोड्याच दिवसात त्याला भोपळे लागतील छान. बघा हरभरा आहे, हे बघा, हे हरभऱ्याचं शेत आहे आणि याला मस्त अशी घाटे आलेत आणि भरपूर असं मोठं वावर आहे आमचं हे. त्याच्यात आंब्याचं पण आम्ही रोपं लावलेली आहे. सहा महिने झालेत आता हे झाडं लावून आणि दोन पिकं बरोबर घेतोय. खाली आम्ही हरभरा पेरलाय आणि सहा महिन्यापूर्वी आम्ही आंब्याची झाडं लावलेली आहे. तर या खालच्या हरभऱ्याच्या शेताला पाणी घालताना आंब्याच्या शेताला सुद्धा पाणी जातं आणि ती झाडंसुद्धा या मालाबरोबर वाढली जातात. महत्त्वाचं बघा, हे उन्हापासून संरक्षण करण्यासाठी म्हणजे बघा आता हे घास कापण्याचं काम चालू आहे. ही माझी सूनबाई आहे, पण अगदी खालपासून तर वरपर्यंत स्वतःला कव्हर केलेलं आहे. अगदी हातमोजे घातलेत, टोपी घातली आहे आणि पूर्ण सगळं पॅक करून असं उन्हापासून संरक्षण करत दिवसभर असं उन्हामध्ये काम चालू असतं यांचं. खरंच तर सलाम आहे यांना.
तर तिचं काम पाहून मला पण थोडंसं तिला हेल्प करू वाटली आणि मग मी तिलासुद्धा घास कापू लागली. तर घास कापताना मला सवय नाही, पण तरीसुद्धा मी तिला हेल्प केली. मला माहीत आहे, पण एवढंच आहे का रोजचा सराव नसल्यामुळे इतकं फास्ट नाही जमलं मला. त्यानंतर इथे आम्ही सोलर बसवलेला आहे आणि हे बघा, हे खूप औषधी झाड आहे, म्हणजे घरात याचं फळ ठेवलं जातं. तर तुम्हाला ते फळसुद्धा दाखवते, त्यामुळे कोणती बाधा घरात होत नाही. आता इथे आंब्याला नव्याने मोहर आलेला आहे आणि हा आंबा बघा तुम्ही, अगदी मुळापासून तर शेंड्यापर्यंत या आंब्याला मोहर आला आहे. म्हणजे अगदी झाडाची पानं कमी आहेत पण मोहर जास्त आहे. फक्त सुदैवाने हा पूर्ण यावा, कारण कधी पावसाळ्यात वगैरे तो कधी कधी निघून जातो. इथे हे रामफळाचं झाड आहे आणि त्याला रामफळ आलेली आहेत, पण अजून ही कच्ची आहेत, ही अजून मोठी होणार आणि त्याच्यानंतर ती खाण्यासाठी परिपक्व होतील. आता इथे हे जे आहे हे डाळिंबाचं झाड आहे, यालासुद्धा छोटे छोटे डाळिंब आलेत, असं फूल येतं, त्यानंतर मग डाळिंब यायला सुरू होतं. तर अशी ही फळझाडे आहेत. हे पपईचं झाड आहे. त्यानंतर ही आमची चिक्कूची शेती आहे आणि ही शेती मोठ्या प्रमाणात आहे, म्हणजे जवळजवळ आमचे ऐंशी चिक्कूचे झाड आहे, मोठी बाग आहे आणि त्याला असे भरपूर प्रमाणात चिक्कू आलेले आहे. इथे आम्ही ही केटी बनवलेली आहे, याला केटी बोलतात. ही एक एकरमध्ये आम्ही पाण्याचा साठा करण्यासाठी केलेली आहे. आणि इकडे पण पाहू शकता तुम्ही, पूर्ण हा चिक्कूचा बाग असा एकदम भरलेला आहे. पण अजून चिक्कू खूप लहान आहेत, म्हणजे यायला अजून एक दोन महिने बाकी आहेत, मग ते छान असे मोठे होतील. तर अशी ही आमची शेती आहे सगळी आणि मी पूर्ण शेती तुम्हाला आज आमची फिरून दाखवलेली आहे. तसेच आमच्या याच्यात दोन विहिरी आहे,
लाईट काय लावली?
अरे काय मध्ये
त्यातील नव्याने बांधलेली ही विहीर तुम्हाला मी दाखवते. जुनी विहीर इथून आता थोडीशी लांब आहे, ती तुम्हाला मी आत्ता दाखवत नाही, पण मी नेक्स्ट पार्टमध्ये नक्की दाखवेल.
अरे फुल आहे आता तरी थोडं चालू होती मोटर, नाही तर पूर्ण वरतीपर्यंत पाणी असतं.
इथे आपण कोबी फ्लावर लावलेला आहे, कोबी लावलेला आहे.
त्याच्यातच लिंबूनी लावलेली.
त्यानंतर ही मक्याची शेती आहे. आणि इकडं जे आहे हे शापूचं बी धरलेलं आहे आता. हे जेव्हा मोठं होतं त्यावेळेस अशी त्याला पिवळी फुलं येतात. तसेच मोहरीच्या यालासुद्धा अशीच पिवळी फुलं येतात आणि खूप छान दिसतात ते. आपला माझे असे हे तीन नातवंड आलेले आणि त्यांनी सुद्धा मला मेथी आणि कोथिंबीर तोडायला थोडीशी हेल्प केली. मला जोडीदार आलेत, कारण आमच्या भागाकडं खटलेत आणि त्यामुळे जास्त लांब कोणी जात नाही, कारण भीती वाटते वाघाची. रात्रीच्या वेळेस तर कोणी बाहेर पडतच नाही खरं तर.
कारण अ, अहिल्यानगरमध्ये आमचं गाव आणि इकडे जवळजवळ पंधरा ते वीस वाघ आम्ही पकडून अ, जाळ्यामध्ये इथे ठेवलेले आहे वडगाव सावताळमध्ये. तर अ, अशी ही तुम्हाला आता मी शेती दाखवली आहे. आता मी घरचं सुद्धा तुम्हाला थोडंसं दाखवते. हे घरासमोर असं मस्त जास्वंदाचं झाड आहे. अ, हे म्हशीचे पाडसं आहे. मला काहीतरी दाखवायला नेतोय घरात. अ, नवीन असा हा काय घेतलंय, याला काय बोलतात शिव?
नांगर.
हा नांगर. तो बोबड्या भाषेत सांगतोय तुम्हाला. अ, ओवी तू सांग काय घेतलंय?
नांगर.
हां, तर हा आम्ही शेतीसाठी असा नांगर घेतलेला आहे. इकडे आमचा अ, गुरांचा गोठा आहे आणि पूर्ण त्याच्यामध्ये अशा गाया बांधलेल्या असतात. सगळं चारा पाणी त्यांना इथंच दिलं जातं.
इथं पाणी.
ते आमच्याकडं घास कापण्याची अशी कुटीसुद्धा आहे.
आणि पाणी.
हां, आणि ही नवीन स्कूटी घेतलेली आहे. तर ओवीला ही स्कूटी दाखवायची होती खरं तर. तात?
गाडी.
गाडी. याच्यात काय आणतात?
मका.
हां, हे खास मका आणण्यासाठी बनवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. ह्याच्यात मका वाहिली जाते. अ, या आमच्या गावठी कोंबड्या आहे. बघा, सगळीकडे बॉयलरचा जमाना चालू आहे आणि आमच्या घरी मात्र सगळं गावठी आहे. आणि ग- आमच्याकडे गावरान गायसुद्धा आहे. ते आपण पुढच्या पार्टमध्ये पाहणार आहोत, कारण एकच ब्लॉगमध्ये जर सगळं दाखवलं तर खूप मोठा होतो. तर अ, आपण सेकंड पार्टमध्ये अ, गाया पाहूयात आणि मस्त दूध वगैरे काढले तर ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर अ, पाहू शकता किती अ, कोंबड्या आहेत, कोंबड्या आहेत. ज्याच्या डोक्यावरती असा तुरा आहे त्याला कोंबडे म्हणतात. आता आपण बनवला आहे मस्त चुलीवरचा फक्कड चहा आणि मस्त तो एकदम पूर्ण दुधामध्ये बनवलेला आहे आणि या चहाची चवसुद्धा फार एकदम न्यारीच आहे. किती प्यावा आणि किती नाही असं वाटतं. तर मैत्रिणींनो, अशी होती माझी आजची अ, शेतीची टूर. तर तुम्हाला मी शेती फिरून दाखवली आणि अ, भोगीच्या भाज्याही जमवल्या. तर कसा वाटला तुम्हाला हा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. तसेच तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना शेअर करा. संपूर्ण व्लॉग पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.